नमस्कार, आपण पाहत आहात S nine T V news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, गावात एखाद्याचा वाढदिवस आला की तो नेहमीच आनंद आणि उत्साहाने साजरा होतो, पण काही जण हा दिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करून समाजासाठी प्रेरणादायी ठरतात. उमराणे गावातील भूमिपुत्र व प्रतिष्ठित कांदा व्यापारी कैलास देवरे यांचे सुपुत्र सुमित कैलास देवरे यांनी आपल्या चोवीसाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून धार्मिक व सामाजिक कार्य एकत्रितपणे करून गावात एक आदर्श निर्माण केला आहे.
चा वाढदिवस आहे आणि बाप्पांचं विसर्जनही आहे, हा योगायोग अ, समजावा लागेल. दादा, प्रथमतः मी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
Thank you, धन्यवाद.
अ, काय नक्की सांगाल, आज तुमचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त तुम्ही आज या ठिकाणी बाळूमामाची पालखी स्थायिक झालेली आहे आणि त्या पालखीनिमित्त इथं मेंढींना अ, दानधर्म करावा, अ, हे कसं नक्की तुम्हाला सुचलं?
हे हा माझ्या वाढदिवसाच्या उपा म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी आम्ही दरवर्षी करत असतो. मराठी मराठी शाळेत कपडे घेऊन देणं किंवा एक नाशिकला संस्थेमध्ये अन्नदान करणं, त्या मुलांना कपडे घेऊन देणे.
नक्कीच.
तर त्यावरनं आम्हाला सुचलं की आपल्याच बाजूला की आपल्याच घराच्या जवळ की मेंढ्या आल्या, त्यांना आपण काहीतरी दानधर्म आपण करू शकतो.
बरोबर.
याच्यावरूनच ती एक आम्हाला कल्पना सुचली आणि वाढदिवसाच्या दिवशी आम्ही ते पूर्ण केलं.
अ, अजून नक्की काय सांगाल वाढदिवसासंदर्भात, आई वडिलांच्या विषयी काय सांगाल?
बाकी काही नाही, आई वडील तर चांगलेच आहे, माझं सर्व कुटुंब चांगलं आहे, त्याच्यामुळे माझ्या इथंपर्यंत मला एक गावात ओळख पण आहे. गावात.
अ, आज जर आपण बघितलं तर आज गणेश विसर्जनाच्या दिवशी हा उपक्रम जुळून आलेला आहे.
बरोबर.
अ, हे योगायोग आहे की पूर्वनियोजित काही योजना होती?
नाही, योगा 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 नावच माझा गणू आहे.
योगायोग. बाळूमामांच्या मेंढ्यांचा उदरनिर्वाहासाठी दान देण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
काहीच नाही, दरवर्षी देतो त्याप्रमाणे म्हणजे आपल्याच बाजूला आहे, आपण देऊ शकतो त्यांना.
तुमच्या मते वाढदिवस हा आनंद सोहळ्यापुरता मर्यादित न ठेवता समाज उपयोगी कार्याशी जोडणे किती महत्वाचे आहे?
आता महत्व महत्वाचंच आहे, कारण की वाढदिवसात काही लोक दारू धिंगाणा या गोष्टी न करता तो पैसा आपण कुठेतरी एका चांगल्या ठिकाणी आपण दिला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
भविष्यात अजून कुठल्या अशा धार्मिक कार्यक्रमांना हातभार करण्याचा आपला काही अ, मानस आहे का?
हो हो आहे आहे. म्हणजे जसं काय बड्डे वाढदिवसात आला किंवा देवाने अजून सद्बुद्धी दिली, धंद्यात चांगलं यश भेटलं तर आपण ते दरवर्षीच करत असू, त्याच्या पुढे करत राहू.
तरुण खरं तर आपण अ, तरुण पिढीला नक्की काय संदेश देणार, वाढदिवस कशा पद्धतीने साजरा करावा? आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी मोठमोठ्या हॉटेल्समध्ये, मोठमोठ्या ठिकाणी अ, एक डी जे वगैरेच्या तालावरती वाढदिवस साजरे केले जातात, परंतु तुम्ही हा एक धार्मिक उपक्रम अ, हाती घेतला, नक्की तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना एवढाच संदेश की वाढदिवसाच्या ऐवजी तुम्ही म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही तो पैसा चांगल्या ठिकाणी एक हे करा, तुम्ही वृद्धाश्रमात द्या, आश्रममध्ये द्या, कुठे तुमच्या बाजूला पशुपक्षी असतील त्यांना तो पैसा द्या, बाकी दुसरं काही नाही.
धन्यवाद. ताई, काय सांगाल, आज आपल्या पतींचा वाढदिवस आहे, आपण शुभेच्छा दिल्यात त्यांना, काय सांगाल आज वाढदिवसानिमित्त?
हो, शुभेच्छा दिल्या. आज आज त्यांचा चोवीसावा वाढदिवस, तर त्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी आम्ही दानधर्म करतो. तर यावर्षी हा प्रयत्न असेल की आमच्या हातून चांगलं कार्य घडावं आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, सुख संपत्ती लाभो.
आज या ठिकाणी बाळूमामांची पालखी आहे, त्यांच्या मेंढ्याही या ठिकाणी दर्शन घेतलं, काय नक्की मागितलं?
हो, दर्शन घेतलं. हेच की आपला परिवार सुख समृद्धी सगळं लाभो.
नक्कीच खूप मुलाचा वाढदिवस आहे आणि आई जर म्हटली तर सुपा एवढं त्यांचं काळीज असतं मुलांसाठी, काय सांगाल नक्की?
काही नाही, आज माझ्या दादाचा चोवीसावा बड्डे आहे. दरवेळेस आम्ही बड्डे हॉटेलला किंवा असं कुठेतरी साजरा करायचो किंवा असं शाळेत शिकायचे त्यावेळेस आम्ही पोरांना कपडे असं काहीतरी वाटप करायचो. पण ह्या वेळेस आमच्या शेजारीच बाळूमामाच्या मेंढ्या आल्या, तर म्हटलं आपण काहीतरी देऊ बुवा असं मेंढींसाठी असं. बड्डेच्या दिवशी हॉटेलला न जाता आपण हे हाता धार्मिक कार्यक्रम करू बुवा असं, एवढीच इच्छा होती, दुसरं काही नाही.
धार्मिक कार्य आपण हाती घेत. नक्कीच नक्कीच आपली इच्छा नक्कीच पूर्ण करू. त्यांचे वडीलही या ठिकाणी आहेत, काय सांगाल आपण?
मला काय नाही, काल ते मेंढ्या आले, मी पाहिल्या, मी स्वतः पण वाळल्या तिथं. मग मला वाटलं काहीतरी करावं बा मेंढीसाठी, आज पाण्याचा दिवसच होता, कारण मेंढी ही गोष्ट पाणी पडले तर खात नाही.
हम्म.
मग सहज दुपारी लक्षात आलं की आपण त्यांना दानधर्म करू बुवा.
हम्म.
मग चार पाच कट्टी गहू आणले आणि त्यांना संध्याकाळी टाकू बुवा, बस. आणि माझं बरं सुखी राहू बुवा, एवढंच लोक म्हणतात की बाळा माझ्या मेंढ्या, म्हणजे मला बी अनुभव आला बा. मग काय झालं, परसू झाला मेंढ्या होत्या काल परवा, मग मग तर मेंढीचा पाय वगैरे पडला, मग तर माझं हे, चिवचं एक लग्न ठरवू या कुटुंबाचं इथंच ठरवू जवळच.
हम्म. हम्म.
तर परवा आता ही मुलगीचं परसू तलावर दिली ती.
हम्म.
अं, असं झालं तर आम्ही बुवा तो आहे पूर्ण करू बुवा मेंढीचं. हां, समाधान पुरं झालं, तर झालं, पूर्ण झालं आमचं.
खूप खूप धन्यवाद. अतिशय छान असा आपण बाळूमामांच्या पालखीला जाऊन दर्शन घेतलं आणि एक चांगली सूचना त्यांच्याकडे केली. काय नक्की सांगा, या वाढदिवसानिमित्त एक चांगला उपक्रम त्यांनी देवरे कुटुंबांनी या ठिकाणी राबवलाय, आपण काय सांगाल?
आमच्या सांगवी गावामध्ये काल संत बाळूमामांच्या पालखींचं आगमन झालं. जवळजवळ ही पालखी दोन तीन महिन्यापासून आपल्या कसमादे पट्ट्यामध्ये प्रत्येक गावात भाविक आदराने गावात घेऊन जातात आणि शंकराचा अवतार असलेले संत बाळूमामा यांचा आशीर्वाद प्रत्येक सर्वांना सुख समृद्धीसाठी, वैभवासाठी, आरोग्यदायी जीवनासाठी हा निश्चितच फलदायी ठरतो आणि बहुसंख्य भाविक आमच्या या परिसरामध्ये रोज हजेरी लावतात, भेट देतात. त्याचप्रमाणे आमचे मित्र कैलास भाऊ देवरे यांच्या मुलाचा आज सुमितचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून निरर्थक पैसा कुठेतरी खर्च न करता किंवा आलेल्या सर्व उपस्थितांना, तरुणांना योग्य असा संदेश कसा जाईल या दृष्टिकोनातून त्यांनी स्तुत्य असा उपक्रम मनी धरला. आणि आपण नेहमी दान धर्म आपला हिंदू धर्म आहे, आपण पशु पक्षी प्राणी यांच्यावर दया मात्रा दया करणारे आपण माणसं आहोत. त्या दृष्टिकोनातून कैलास भाऊ देवरेंनी आपल्या मुलाचा वाढदिवस असा एक आगळा वेगळा साजरा करायचा, जेणेकरून सर्वांना आदर्श पण मिळेल आणि आपण केलेलं दान हे निश्चितच फलदायी ठरेल. म्हणून मुके प्राणी ज्या मेंढ्या आहेत, आज दिवसभर तरी प्री पाऊस होता, त्यांच्या पोटात पाहिजे तेवढं पाहिजे त्यांना खुराक मिळाला नाही आणि मग त्यांचं उदरभरण पण होईल आणि आपलं दान पण उपयोगी पडेल या दृष्टिकोनातून त्यांनी वाढदिवसाचं औचित्य साधून इथे पाच सात पोते गव्हाचे आणलेत आणि सर्व मेंढ्यांना थोडे थोडे अन्न या रूपाने या ठिकाणी दान केलं. अतिशय चांगला उपक्रम आहे. मी आमच्या सांगवी गावाच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने संपूर्ण देवरे परिवाराचं, देवरे कुटुंबियांचं मी हार्दिक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि असाच आदर्श घेऊन सर्व तरुणांनी अशा भाविक आणि सात्विक कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. आमच्या पंचक्रोशीमध्येही आमच्या गावात सर्वच लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने योगदान दिलेले आहे. रोज जेवणावळीच्या पंक्ती आहेत, वाट्याला सुद्धा येत नाही काहींच्या, काहींनी आर्थिक रूपाने दान केलेले आहे, काही सेवा रूपाने दान करतात. उमराण्याचेच आपले ज्ञानदेव दादा देवरे यांचे नातू पंढरीनाथ मोहन देवरे इथे जवळजवळ दहा पंधरा दिवसापासून पालखीबरोबर ते फिरतायत, सेवा देतायत आणि आलेल्या कोणत्याही भाविकांना किंवा अडीअडचणींना, कोणाची तब्येत बिघडली तत्काळ ते दवाखान्यात घेऊन जातात. एक श्रद्धा म्हणून, सेवाभाव म्हणून असे अनेक या ठिकाणी मंडळी उपस्थित होतात आणि सेवा करतात.
हो, आपण जर बघितलं तर खरोखर अ, अतिशय छान असा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला गेला देवरे कुटुंबियाच्या वतीने. अ, अनेक ठिकाणी आपण जर बघत आहोत की अनेक तरुणाई आहे आणि आताची जर फॅशन जर बघितली तर मोठमोठ्या अ, हॉटेल्समध्ये अ, पैसा खर्च करून त्या ठिकाणी मोठमोठे वाढदिवस साजरे केले जातात, परंतु या ठिकाणी अतिशय छान असा उपक्रम वाढदिवसानिमित्त अ, या बाळूमामाच्या मेंढींना त्यांनी या ठिकाणी गव्हाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. अ, त्यांचे सेवेकरी बाळूमामाचे या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव धर्मराज सोपान कारंडे, राहणार आम्ही अकोला जिल्हा, विदर्भातले. या भगवंताबद्दल सांगायचं जर कधी गेलं
आज आज तुम्ही या सांगवी गावामध्ये अ, उपस्थित झाला, तुमची पालखी या ठिकाणी स्थायिक झालेली आहे. अ, नक्की इथला अ, जो परिसर आहे, नक्कीच याचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
नाही, परिसर अगदी सुंदर आहे. भगवंताची जी काही कालपासून या ठिकाणी पालखी आली भगवंताची, गावातले देखील भाविक या ठिकाणी आनंदाने भगवंताची सेवा करत असतात. आणि एक या भगवंताच्या सांगायला कधी गेलं, अशा जशी या आपल्या उमराणे गावात जी काही भगवंताची पालखी आलेली आहे, ही भगवंताची पालखी क्रमांक दोन. या भगवंताच्या सांगा गेला अशा एकोणीस पालख्या आता त्या अशा एकोणीस पालख्या बाराही महिने तेराही काळ अशाच उघड्या माळावरती परिभ्रमण करत असतात. आज या गावाला तर उद्या त्या गावाला जी काही ही भगवंताची लक्ष्मी, जे का आपण या भगवंताचे लक्ष्मीचं दर्शन घेतलं, ही भगवंताची लक्ष्मी साधी सुधी नसून भगवंतानी ज्या टायमाला अवतार धारण केला ना त्या टायमाला या लक्ष्मीचा जो काही अवतार वारुळातून धारण झालेला असून या लक्ष्मीचा अवतार साक्षात पार्वताचा अवतार या भगवंताच्या लक्ष्मीचा. आणि हिची जो आपल्यावर केवढं काही संकट येऊ द्या, केवढं दुःख असू द्या आपल्यावर, जर या भगवंताच्या दरबारात येऊन जर आपण काही दिवस सेवा केल्यानंतर न आपण पाय पैसे न खर्च केल्यानंतर जे आपण या ठिकाणी सेवेच्या संधीतून आपल्याला काहीतरी मेवा मिळत असतो.
मिळत असतो.
आणि काही भाविक काही आपल्या महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या दुसऱ्या राज्यातले देखील या ठिकाणी सेवेकरी असतात.
अ, नक्कीच. पण आज जर बघितलं तर अ, देवरे कुटुंब या ठिकाणी अ, स्थायिक इथं पोहोचलेलं आहे आणि त्या अ, सुमित देवरेंचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त बाळूमामांच्या या मेंढींना त्यांनी एक गव्हाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. अ, त्यांच्याबद्दल काय सांगणार आहात?
त्यांचे कधी म्हणाय गेलं खरंच भगवंतानी त्यांना उदंड असं आयुष्य देवो हीच आपण भगवंताच्या चरणी प्रार्थना करू. त्यांचं जे काही पुढचं भविष्य असो भगवंतानी त्यांचं ते सरळ कामाच्या हातात जे काही ते काम करा, जे पुढचं कार्य हातात घेशील ते भगवंतानी त्यांना यश मिळो अशीच आपण भगवंताच्या चरणी प्रार्थना करू. बाळूमामाच्या नावाने.
थांब, थांब.